आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पूर्वसंध्येला आंध्र प्रदेशमध्ये इतिहास रचला गेला. तब्बल पंचवीस हजार आदिवासी विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सामूहिक योग साधना करून विक्रम रचलाय. जगभरातला अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम ठरलाय. विशाखापट्टणमच्या आंध्र विद्यापीठातील स्टेडियममध्ये पार पडलेल्या भव्य कार्यक्रमाला केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी उपस्थिती लावली. या ऐतिहासिक कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
आपण वेगवेगळे विश्वविक्रम बघितलेलं, मात्र योगाला घेऊन विश्वविक्रम पहिल्यांदाच बघण्यात येत आहे. ते म्हणजे आंध्र प्रदेश इथे विशाखापट्टणम मध्ये अ, जिथे आदिवासी विद्यार्थी अ, इथून अ, इकडच्या शाळेतून येऊन अ, जो आहे हा सूर्यनमस्कार करत आहेत. आपण हा सूर्यनमस्कारचा हा विश्वविक्रम बघितला अ, तर खूप खास असा अ, विश्वविक्रम आहे. पंचवीस हजार लोक एकत्र येऊन सूर्य नमस्कार करतायत. आंतरराष्ट्रीय योगा दिवसाच्या निमित्ताने आपण हे बघतोय, एकशे आठ अ, मिनिटात जे आहे एकशे आठ वेळा हे सगळे आदिवासी विद्यार्थी जे आहेत, अ, जे वेगवेगळ्या आदिवासी जिल्ह्यांमधून, आदिवासी शाळांमधून आलेले अ, हे विद्यार्थी आहेत आणि ते सगळे एकत्र येऊन अ, जे आहेत इथे अ, विश्वविक्रम अ, करता आहेत, अ, अ, सूर्यनमस्कार करता आहेत आणि एक असा मोठा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजेच असा योगाच्या निमित्ताने असा एक वेगळा विश्वविक्रम आज आपल्याला इथे बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव वर्मा बरोबर मी उर्वशी खोना, विशाखापट्टणमहून झी मीडियासाठी.